तर नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, आताची व्हिडिओ आहे ती महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय रत्नागिरी या संदर्भात आहे. तर या विभागासंदर्भात बरेचसे पत्रव्यवहार आणि तक्रार अर्ज आपल्या चॅनलवरती चाललेले आहेत. मी बरेचसे तक्रारी या ठिकाणी या केलेल्या आहेत. माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी या विभागामध्ये होत नाही आणि बरेचसे मी ईमेल सुद्धा पाठवले आहेत, ते वरिष्ठ स्तरावरती असतील किंवा या जिल्हा स्तरावरती असतील. आणि या सगळ्या तक्रारींचं काय झालं काय नाही झालं या संदर्भातच आज एक मी भेट देण्यासाठी म्हणून या कार्यालयामध्ये गेलो होतो. या कार्यालयामध्ये आता नवीन जिल्हा समन्वय अधिकारी म्हणून काळे सर आलेले आहेत. याच्या आधी ॲडिशनल चार्ज जो होता जिल्हा समन्वय अधिकारी अमरीश मेस्त्री सर यांच्याकडे होता. आणि मित्रांनो, या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती अधिकार कायद्याची तफावत आढळते, म्हणजेच काय कोणत्या पद्धतीने या कायद्याचं पालन होत नाही. याचे बरेचसे पुरावे या ठिकाणी मी त्यांना निवेदनं सुद्धा दिलेली आहेत की एक वन बाय वन आपण चर्चा करू की याच्यावर काय नक्की हा विषय आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या डिपार्टमेंट संदर्भात बरेचसे आक्षेप आहेत. म्हणजेच काय तर तुम्हाला माहिती आहे की शिवराज्याभिषेक दिनानिमित्त या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय प्रसिद्ध करून त्यांचा एक छायाचित्र, त्यांचा एक जो बोधचिन्ह आहे, लोगो लोगो प्रसिद्ध करण्याबाबत गाईडलाईन्स दिलेले आहेत. आणि तो शिवराज्याभिषेक दिनानिमित्तचा लोगो आहे तो प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये प्रसिद्ध करायचा आहे. इव्हन तो लेटर हेडवरती सुद्धा प्रसिद्ध करायचा आहे. यासाठी मी सुद्धा त्यांना निवेदन दिलं होतं. आणि त्यांनी काय करायचं तर प्रिंट करून व्यवस्थित कलरफुल प्रिंट करून तो कार्यालयाच्या बाहेर दर्शनी भागामध्ये लावायचा आहे. तर या शासन निर्णयाचा उद्देश काय होता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा जागर व्हावा आणि जनमानसात त्यांची प्रतिमा, त्यांचे विचार हे पसरावेत, म्हणजे प्रत्येक शासकीय कार्यालय म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी, हा शासनाचा उद्देश होता. परंतु कोणत्याही प्रकारे या विभागाने माझ्या निवेदनाची पत्राची दखल घेतली नाही. तर याला नेमकं कारण काय समजायचं असा प्रश्न मी त्यांना आज विचारला की हे का होतंय असं, की तुम्हाला असं वाटत नाही का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा किंवा काय. साहजिकच ज्या पद्धतीने त्यांनी कृती केली जेणेकरून मला दोन तीन महिने त्या पत्रावर काहीच आन्सर मिळाला नाही मिळालं नाही. तर याचा अर्थ काय होतो की कोणत्या प्रकारे त्यांना या कायद्याची किंवा हा जो ही चांगली थीम आहे जी शासनाने दिलेली आहे, महाराष्ट्रातले आपण सगळे रहिवासी असू किंवा पूर्ण देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण जगाभरामध्ये गाजावाजा असताना अशा प्रकारची प्रकारची भूमिका स्थानिक लेवलचे कार्यालय घेतात. म्हणजे त्यांना काही देणं घेणं नसतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा किंवा कुणाचं काय व्हावं, या अशी त्यांची भूमिकाच नसते. हे एकतर महिला आर्थिक विकास मंडळ सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारं कार्यालय असल्या कारणाने या गोष्टी त्यांनी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. आम्हाला वेळ नाही आणि कसं करायचं काय नाही आम्हाला माहिती नव्हतं, या अशा प्रकारची कारणं देणं हे अत्यंत चुकीचं आहे. या संदर्भात आज मी त्यांना सांगून आलो आहे काय ते की लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणजे माहिती अधिकार कायद्याचे बोर्ड लावलेले नाहीत. माहिती अधिकार कायद्यासंदर्भात एक ते सतरा बाबी जो सेक्शन फोर अंतर्गत आपल्याला प्रसिद्ध करावे लागतात, कोणत्याही प्रकारे तिची अंमलबजावणी झालेली नाही. आणि या संदर्भात कसं करायचं काय करायचं वरिष्ठ स्तरावरती सुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारची त्यांना कल्पना नाही आहे. या ठिकाणी माझं बोलणं झालं, त्यांच्याशी जवळजवळ पस्तीस जिल्हे आहेत या महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत जे सगळे काम करतात पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, कुठंच प्रॉपर अंमलबजावणी होत नाही असं शंका एकदम दाट आहे. रत्नागिरीमध्ये तर होतच नाही, परंतु या ठिकाणी मी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मुख्यालयामध्ये सुद्धा गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत आढळते की जनमाहिती अधिकारीच आहेत तेच अपिलाचे निर्णय देतात किंवा अनेक गोष्टी आहेत की नेमके ह्या कायद्यासंदर्भात कोणतंही ट्रेनिंग नाही, आम्ही ट्रेनिंग घेतोय, आम्ही असं करतोय, हे आता खूप किचकट झालेलं आहे, आम्हाला आता कार्यालयीन लोड आहे, कार्यालयीन कामाचा भाग आहे. तर मला एकच सांगायचं की पंचवीस वर्ष वीस वर्ष होऊन गेली या कायद्याला. दोन हजार पाच सालचा हा कायदा आहे, आता दोन हजार पंचवीस संपायला येईल, तरी देखील या कायद्याची तीजभर पण अंमलबजावणी होत नसेल तर कठीण आहे. आणि शासन ह्या डिपार्टमेंटनी सरळ सरळ शासनाला सांगावं की आम्हाला हे जमणार नाही आणि ही अंमलबजावणी आम्हाला जमणार नाही, या कायद्याचा आमच्यावर बंधनकारक हा कायदा नसावा, असं सरळ या संस्थांनी किंवा ह्या जे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहेत, जे अंगीकृत भाग आहेत, महिला आर्थिक विकास महामंडळासारखी जी महामंडळे आहेत त्यांनी सरळ सांगावं की आम्हाला हे झेपवणार नाही. तर मित्रांनो, अतिशय चुकीची प्रवृत्ती आहे. बऱ्याचशा गोष्टींमध्ये मी त्यांना सांगितलं की बरेचसे मेल मी तुमच्या कार्यालयामध्ये केलेले आहेत, ते मेलवरती सुद्धा कोणत्या प्रकारचा रिप्लाय तुमच्याकडे येत नाही. म्हणजेच काय, मी त्यांना सांगितलं की मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सी एम यांच्या ईमेल I डीला जर समजा मेल केला तर त्यांचा सुद्धा रिप्लाय येतो की तुमचा तक्रार, तुमचा विषय आमच्या इथं प्राप्त झालेला आहे, आम्ही उचित कारवाईसाठी पुढे पाठवून दिलेला आहे. निदान काही ना काही दोन ओळी लिहून येतात, तेवढंच जनतेला समाधान, म्हणजे त्याच्यावर सुद्धा काय होत नसतं, हा भाग वेगळा राहिला. पण निदान मुख्यमंत्री लेवलच्या ऑफिसेसमधनं अशा प्रकारचं जर ईमेलला प्रत्युत्तर मिळत असेल तर हे जिल्हा लेवलचं कार्यालय किंवा हे व्यक्ती का रिप्लाय देऊ शकत नाही दोन ओळीचं की निदान तुमचा विषय आम्हाला मिळाला, आम्ही काही ना काही करतोय, करत तर काही नाही, सगळ्यांना अनुभव आहे, परंतु निदान सांगायला काय हरकत आहे. बरेचसे माझे अर्ज अक्षरशः कचरा कुंडीत टाकल्याप्रमाणे हे टाकलेले होते. अतिशय मला ही गोष्ट आवडली नाही की तिथे गेल्याच्या नंतर या ठिकाणी हा हा तुमचा अर्ज हा काय तो काय, शोधाशोध झाली आणि असं झालं आणि तसं झालं. हे अर्जदाराचे अर्ज सुद्धा नीट सांभाळून ठेवत नाहीत, त्यांना प्रत्युत्तर देणं तर खूप लांबची गोष्ट झाली. यामध्ये माहिती अधिकार कायद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन, अनेक शासकीय परिपत्रकांचं मोठ्या प्रमाणे उल्लंघन, शासकीय कायद्याची अवज्ञा, या सगळ्या गोष्टींची तफावत आणि उल्लंघन झाल्याबद्दल या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठ्ठ्याण्णव कलम एकशे नव्याण्णव नुसार लोकसेवकाने जाणून बुजून कायद्याची अवज्ञा करणे किंवा कायदे न पाळणे या संदर्भात फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबत लवकरच प्रक्रिया केली जाणार आहे. आणि याबाबत जर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई झाली नाही तर निश्चितच भविष्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चॅनलद्वारे प्रसिद्ध केली जाईल, प्रसिद्धी दिली जाईल. आताची व्हिडिओ मी जी करतोय या ठिकाणी त्या विभागाची बदनामी व्हावी, असं व्हावं तसं व्हावं, ही माझी इच्छा मुळीच नव्हती. ही इच्छा सर्वस्वी त्यांची होती की त्यांनी ॲक्सेप्ट केलं की खरंच आमचं असं व्हावं, कारण की आज पाच सहा महिने झाले, सात आठ महिने झाले हा प्रकरण चालू आहे, कोणत्याही प्रकारे ते रिप्लाय करायला तयार नसतील तर ही कृती आहे, ही त्यांची कृती आहे की आम्ही काय करणार नाही, म्हणजे हे प्रत्यक्ष जरी सांगत नसतील तर ते अप्रत्यक्ष सांगतायत की आम्हाला या अर्जांवरती काहीही उत्तर द्यायची नाही आहेत, आम्ही आमचं काम करत राहणार, आम्ही कायद्याचं उल्लंघन करत राहणार आणि आम्ही असंच वागत राहणार, हे त्यांना कृतीतून त्यांनी दाखवलेलं आहे. माझ्याकडे जवळजवळ आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू इच्छितो की एवढी मोठी ही अशी फाईल तयार झालेली आहे. त्या फाईलमध्ये पूर्ण डॉक्युमेंटेशन मी क्लिअर केलेलं आहे. माहिती अधिकार कायद्यामध्ये यांची दोन प्रकरणं राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे दाखल झालेली आहेत. त्याच्यामध्ये यांनी अपिलाला पण दाद दिली नाही, कशालाच दाद दिली नाही. आता राज्य माहिती आयुक्तांकडनं जी काय असेल ती कठोर कारवाई यांच्यावर होईलच आणि विविध मार्गांनी कठोर कारवाई होण्यासाठी या ठिकाणी लोकायुक्तांकडे भविष्यात मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी किंवा वाटल्यास जनहित याचिका सुद्धा दाखल करण्याची गरज लागली तर दाखल केली जाईल. या ठिकाणी या अधिकारी मोठ्या प्रमाणात पगार घेतात आणि बोलतात की आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेस आहे, असं आहे, तसं आहे, हे आहे, ते आहे. अजिबात ही पटण्यासारखी गोष्ट नाही आहे. जर तेवढ्या वेळात हे काम झेपत नसेल किंवा काय असेल तर ते सरळ सरळ या ठिकाणी सोडून द्यावं काम, असं माझी स्पष्ट भूमिका होती. एक आक्रोश असतो, एक या ठिकाणी भावना थोड्याशा असतात की कुठं ना कुठं कमी वेळामध्ये काही ना काही दाद आपल्याला मिळाली पाहिजे. बरेचसे तक्रारदार नागरिक असतात की सर बऱ्याच तक्रारी केल्या, असं झालं तसं झालं, काहीच रिप्लाय मिळत नाही. ह्या त्यांच्या भावना आहेत. म्हणजे मी जे बोलतोय आता या ठिकाणी माझ्या भावना आहेत, सोबत महाराष्ट्रातील सगळे तक्रारदार, माहिती अधिकार कार्यकर्ते आणि अन्य व्यक्ती जे शासकीय विभागांमध्ये अशा तक्रारी करत असतात आणि कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्यांना मिळत नाही, तर ह्या त्यांच्या भावना आहेत. तर मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टींचा या ठिकाणी आज मी चर्चा करून आलेलो आहे. दहा दिवसांची मुदत या ठिकाणी त्यांना दिलेली आहे. दहा दिवस दिवसामध्ये या ठिकाणी मी कॅमेराच घेऊन जाणार आहे आणि पूर्ण शूटिंग करणार आहे तिथलं. या ठिकाणी तिथं जर कोणी मला अडवलं, अडवण्याचा प्रयत्न केला किंवा काहीही केलं, त्यांना जर माझ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करायचा असेल तर निश्चितपणे ते फौजदारी गुन्हा दाखल करू शकतात. पण पब्लिक या ठिकाणी या पब्लिक जो विषय आहे, पब्लिक अथॉरिटीज जी आहे त्याच्यामध्ये शूटिंग करण्यासाठी प्रतिबंध आहे किंवा असा कोणताही विषय नाही आहे. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोलीस काम करत असताना आपण त्यांची शूटिंग करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी असतात या ठिकाणी. काही गोष्टींमध्ये लिमिटेशन जरी आलं, लिमिटेशन जरी येत असले तरी पण या अशा पब्लिक अथॉरिटीजमध्ये शूटिंग करणं कोणत्याही प्रकारे गैर नाही आहे. शूटिंग केली म्हणून जर ते माझ्यावरती गुन्हा दाखल करणार असतील किंवा काही गोष्टी करणार असतील तर निश्चितपणे त्यांना मी ती सूट दिलेली आहे. परंतु हा त्यांच्या सगळ्या गोष्टींचा जो जो कारभार इथं चाललेला आहे तो एक्सपोज होणं खूप गरजेचं आहे. परंतु अत्यंत चुकीची वागणूक या ठिकाणी किंवा चुकीची या ठिकाणी गोष्टी या अशा कार्यालयामध्ये चाललेल्या आहेत. कायदेशीर गोड बोलून काय होत नसतंय. अर्जदार आला की त्याशी हा करतो, हो असं असं आहे, लिहून घेतले डायरीमध्ये, काही अर्थ नसतो त्या गोष्टीला. या ठिकाणी प्रत्यक्ष कृतीमधून त्यांनी दाखवून दिलं पाहिजे की आम्ही प्रोसिजरमध्ये आहोत, आम्ही तुम्हाला रिप्लाय केला होता, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, आम्हाला माहिती नव्हतं आणि आता हे आम्हाला कळलंय आणि आता आम्ही करायला घेतलंय, हे अपेक्षित नाहीये. आणि अर्जदारांनी सांगणं हे सुद्धा अपेक्षित नाही. तुम्ही अथॉरिटी ऑफिसर आहात, गव्हर्नमेंट ऑफिसर, तुम्ही शासकीय पगार घेताय, आम्ही टॅक्स भरतोय, टॅक्स पेअरच्या पैशातून तुम्हाला फंडिंग मिळते, त्यातून सगळ्या गोष्टी होत आहेत आणि त्याच्या संदर्भात माहिती मागण्याचा आमचा पूर्ण अधिकार आहे. आम्हाला विचारण्याचा अधिकार पूर्ण आहे तुम्हाला आणि उत्तर देण्याची जबाबदारी ही तुमची आहे. आणि ती जबाबदारी तुम्ही जर ढकलत असाल आणि काहीतरी आवाकी सव्वा बंडलबाज उत्तर देत असाल तर ते कोणत्याही प्रकारे ग्राह्य धरण्यासारखे नाही आहेत. तर बघूया, आपण दहा दिवसांची संधी दिलेली आहे. दहा दिवसामध्ये त्यांनी जर नाही काय केलं तर निश्चितपणे आपला पाठपुरवायचा खणखणीत तडाखा त्यांना बसणार आहे.